तिथून बघतोय आता कसं बघतोय बघ. इस्त्री करायला घेतली मी आता, तिथं बसलाय आता, नुसतं चालू केली की येणार ॲटोमॅटिक. एवढं खोडीलं आहे ते, एका डोळ्याने बघतोय. काय बोललो होतं, काय बोललो होतं? आला का? हटकून करते मला ते हटकून. Babdya तुला करमतच नाही का त्याशिवाय? हां नाही ना, नाही करमत ना Babdya? ए मला खोडी केल्याशी करमतच नाही का तुला? होय, काय करायचं आता? तिकडं झोपला होता ना तू, वरती बसला होता ना? हं, मग इकडे कशाला आला? बरं बाब्या, इकडे कशाला आला तू? हां कशाला आला तू इकडे? हो काय हो? शर्ट सारखा पान राहायचं रे Babdya तू. शर्ट बी रिन आल्यातून काढले तुझ्यासारखंच. हो काय हो? उठ उठ की. हो काय हो Babdya, उठ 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 बाब्या. अरे तू एक नंबर पोरग हुशार आहे माहिती आहे का? हां तुला सर किंग म्हणतात रे. काय म्हणतात तुला? किंग. आणि किंग असा करतो का? उठ ए बाब्या. नाहीच म्हणते Babdya. हे पिल्या, नको जाऊ का मी? अरे बाब्या, बरं बरं लवकर येतो मी, लवकर येतो. हां लवकर येतो ना. हां तू लहान पोरासारखा का करत असतो मला दररोज जाता येता? सेफ्टी गळून पडन. अयो हे काय रे, साप आहे का काय रे बब्या? ए Babdya, Babdya, ए बाळा, ए उठ ना, उठ ना. अरे मी लवकर येतो बाब्या.
आणि याला काय बोलायला जावं, नाराज होऊन बसते परत मग दिवसभर, ते बरोबर वाटत नाही. त्यामुळे थोडी आता केली ते मस्ती करू द्या, काय करणार. बाब्या रजा, ए Babdya उठ ना, ए बाळा उठ ना, येतो मी संध्याकाळी, लवकर येतो ना, लवकर येतो म्हणा. Babdya उठ की, उठ म्हणा. कसा बघतोय बघ ना तिरका. बस, जातच नाही मी, जा. उठतो का Babdya? उठ. अरे तू हुशार असतो पोरगा. Babdya ऐ उठ ना, उठ ना, उठ की. नाही काय नाही, उठ उठ, अरे उठ Babdya.